नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
नमस्कार. गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळी पावसाळी अधिवेशन चालू होतं महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार माननीय जितेंद्रजी आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना हिणवत काही घोषणा देत विधानसभेमध्ये त्यांनी प्रवेश केला, विधानमंडळात प्रवेश केला. मुळात ही केसच खोटी आहे. मग त्या खोट्या केसेसमधून हे प्रकरण पूर्ण हाणामारीपर्यंत पोहोचलं. त्यामध्ये ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेबांचा चढता काळ होता, नेतृत्व फुलत होतं, त्यावेळी स्वर्गीय आर. आबा यांनी गृहमंत्री असताना तत्कालीन त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली एक खोटी केस दाखल केली होती. ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेब एका लग्नामध्ये गेले होते, प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवलं असताना सुद्धा की त्यावेळी त्या दोन गटामध्ये वाद होऊन लग्न मंडपामध्ये आणि त्यामध्ये त्यांना ओवण्यात आलं, अडकवण्यात आलं की मंगळसूत्र चोर म्हणून केस दाखल केली. मुळात ही केसच खोटी आहे. मात्र आज गोपीचंद पडळकर साहेब ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये दीन, दलित, उपेक्षित, ओबीसी, वंचित ह्या सर्व घटकांचा आवाज बनून पाहत आहेत. मात्र त्यावेळी त्यांना एक मंगळसूत्र चोर म्हणून हा मुद्दा म्हणून डाग लावण्यात आला व त्यावरती अशा भावना आहेत का काय समजायला मार्ग नाही की त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या कार्यकर्त्यांना, सर्व उपेक्षित, वंचित, ओबीसी घटकांना अपमानित करण्यासाठी म्हणून मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना हिनवण्यात येतं. आज माझी ह्या कवठे महांकाळ तालुक्यातील स्वर्गीय आर. आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना आव्हान आहे की त्यांच्या पडत्या काळात स्वर्गीय आर. आबा गेल्यानंतर की सुमनताई पाटील यांना आमदार करण्यात दोन वेळा व रोहित पाटील यांना एकदा आमदार करण्यात माननीय पडळकर साहेबांचं मोठं योगदान आहे. मात्र त्या योगदानाची परतफेड करण्याची आज रोहित पाटील यांना संधी आहे की त्यांनी एक दोन वेळीचं स्टेटमेंट करावं की ही सर्व केस खोटी आहे. मंगळसूत्र चोर म्हणून जी काही केस नोंदवण्यात आली ती सर्व खोटी असून गोपीचंद पडळकर साहेब त्यातून निर्दोष सुटले, म्हणून ती केस खोटी आहे म्हणून रोहित पाटलांनी दोन वेळी स्टेटमेंट करून त्यांच्या उपकाराची परतफेड रोहित पाटलांनी करावी असं मी त्यांना आवाहन करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.